जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
विविध मागण्यांसाठी भुमी मुक्ती मोर्चाचा बैठा सत्याग्रह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले आंदोलन. मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याचे नामांतर माँ जिजाऊ नगर म्हणून करण्यात यावे, भूमिहीनांची शंभर टक्के कर्जमुक्ती करण्यात यावी, ग्रामीण भागातील सर्व शासकीय घरकुल योजनेचा लाभ एक पूर्णांक वीस वरून दोन पूर्णांक पन्नास लक्ष करण्यात यावा, यांसह इतर मागण्यांसाठी आज सात जूनला बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भूमिमुक्ती मोर्चाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष भाई प्रदीप अंभोरे यांच्या नेतृत्वात बैठा सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. यावेळी असंख्य महिला व पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले होते.
अरे अंभोरे तुम आगे बढ़ो.
या भूमिहीनांच्या सर्व वनजमीन आणि महसूल जमीन आणि इतर ज्या संघटनेच्या संयुक्त मागण्या आहेत, भूमिहीनांची शंभर टक्के कर्जमुक्ती, जिगाव प्रकल्पग्रस्तांना न्याय, आ शकीलभाई कुरेशी या माणसाला वन विभागाने आचारसंहितेच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे पूर्वसूचना न देता देता त्याच्या शेतीमध्ये खोदकाम केल्यानं हृदयविकार झटक्यानं तो व्यक्ती वारला. या बेकायदेशीर कामाची सर्व चौकशी करून या व्यक्तीच्या कुटुंबाला पाच लाखाची आर्थिक मदत द्या आदी अन्य प्र प्रलंबित मागण्यांच्यासाठी हे आंदोलन आज या ठिकाणी भूमिमुक्ती मोर्चाच्या वतीनं करण्यात येत आहे. प्रशासनाने जर या आंदोलनाची दखल जर घेतली नाही तर या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या विधानसभेच्या या येणाऱ्या अधिवेशनावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा या ठिकाणी आम्ही देत आहोत.